नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी वर्षा कुलकर्णी Palvi Agricoच्या कांदा लागवड ते विक्री या माहितीपूर्ण सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत भाग तिसरा, लागवडीचं तंत्र आणि सिंचन व्यवस्थापन कसं आहे ते आपण या भागामध्ये समजून घेऊया. रोपवाटिकेपासून तयार झालेली दर्जेदार रोपं आता मुख्य शेतात लावण्याची वेळ आली आहे. पण योग्य पद्धत वापरली नाही तर मेहनतीवर पाणी फिरू शकतं. चला तर पाहूयात हे तंत्र शास्त्रशुद्ध पद्धतीनं. पहिलं असं ते म्हणजेच लागवडीपूर्वी शेताची तयारी कशी असावी ते सांगते. शेवटचं नांगरण करून शेत समतल करा. चांगल्या निचऱ्यासाठी गादी वाफा किंवा समांतर सरी वरंबा पद्धतीनं शेत तयार करा. शेणखत, कंपोस्ट आणि निंबोळी पेंड मिसळून जमिनीत टाका. जमिनीत ओलावा राखण्यासाठी मल्चिंग पेपर किंवा गवताचं आच्छादन करता येईल. दुसरं असं ते म्हणजेच लागवडीसाठी योग्य अंतर आणि वेळ कशी असावी ते सांगते. रोप लावताना रोपांमध्ये दहा ते बारा सेंटीमीटर आणि सरींमध्ये पंधरा ते वीस सेंटीमीटर अंतर ठेवा. लागवड सकाळी लवकर किंवा संध्याकाळी करणं योग्य ठरेल. लावतानाच रोपांची मुळे नीट मोकळी करून लावा आणि खोडांचं टोक वर राहील याची काळजी घ्या. तिसरा मुद्दा असा ते म्हणजेच पहिलं सिंचन आणि नंतरचं पाणी व्यवस्थापन कसं असावं ते पाहूयात. लागवडीनंतर लगेच हलकं सिंचन करा. रोपांना चार ते पाच दिवसांनी आवश्यकतेनुसार पाणी द्या. टपाटप पाणी देणं टाळा, कारण यामुळे बुरशीजन्य रोग वाढू शकतात. ठिबक सिंचन असल्यास मुळांजवळ योग्य प्रमाणात आणि वेळेत पाणी देता येतं. पुढचा असा मुद्दा ते म्हणजेच मल्चिंगचा वापर नफा द्विगुणित करणारी युक्ती असू शकते. ती कशी तेही सांगते. मल्चिंग पेपर वापरल्यास तणांचं प्रमाण कमी होतं आणि पाण्याचा अपव्यय टळतो आणि कांदा अधिक गोडसर होतो. यामुळे खर्च कमी आणि उत्पादन जास्त मिळतं. पुढचा मुद्दा आपण पाहूया ते म्हणजेच आता सिंचन वेळापत्रकानुसार नियोजन कसं असावं ते समजून घेऊया. लागवडीनंतर दोन ते तीन दिवसात हलकं सिंचन, त्यानंतर मूळ रुजवण्याच्या काळामध्ये चार ते पाच दिवसांनी पाणी द्यावं. वाढीच्या टप्प्यावर दर सहा ते आठ दिवसांनी सिंचन करा. कांदा वाढीच्या टप्प्यावर नियमित पाणी द्या, पण पाणी साचणार नाही याचीही दक्षता घ्या. शेवटी एक महत्त्वाचं, योग्य वेळेचं आणि योग्य प्रमाणात सिंचन केल्यास उत्पादनात वीस ते पंचवीस टक्के वाढ होऊ शकते. हा भाग उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Palvi Agricoला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण इथं शेती आहे पण ती स्मार्ट शेती आहे. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत कीटक आणि रोग व्यवस्थापन याविषयी माहिती घेणार आहोत. यासोबतच आपण या भागाला शेतकरी मित्रांबरोबर नक्की शेअर करूया. धन्यवाद.